नांदुरा येथे शिवजयंतीनिमित्त शांतता व कायदा सुव्यवस्थेसाठी निवेदन. दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून समाजवादी पार्टीचे युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण यांनी नांदुरा पोलीस ठाण्याचे ठाणेदार जयवंत सातव यांना निवेदन सादर केले. आगामी शिवजयंती उत्सव काळात शांतता, शहरात बंधुता, कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली. निवेदनात एकोणवीस फेब्रुवारी रोजी साजऱ्या होणाऱ्या शिवजयंती तसेच मार्च महिन्यात आयोजित करण्यात येणाऱ्या शिवजयंती मिरवणुकीदरम्यान पुरेसा पोलीस बंदोबस्त ठेवण्याची मागणी करण्यात आली आहे. मिरवणूक मार्गावर ड्रोनद्वारे देखरेख करावी, आक्षेपार्ह गाणी व भडकाऊ घोषणांवर त्वरित कारवाई करावी, मद्यप्राशन करून सहभागी होणाऱ्यांवर कठोर उपाययोजना कराव्यात, तसेच संवेदनशील ठिकाणी विशेष सुरक्षा व्यवस्था तैनात करावी अशी विनंती करण्यात आली. यावेळी शहरात हिंदू मुस्लिम सामाजिक ऐक्य, परस्पर सलोखा आणि शांतता टिकून राहावी यावर विशेष भर देण्यात आला. सण उत्सव आनंदात व उत्साहात पार पडावा, कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने पूर्वतयारी बैठका घेऊन सर्व संबंधित विभागांशी समन्वय साधावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. Ab Tak News Maharashtraसाठी प्रतिनिधी शेख अनीस, बुलढाणा.
सतरा दोन दोन हजार सव्वीस रोजी मान्य नांदुरा ठाणेदार साहेब यांना महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवाजी महाराज यांची प्रतिमा भेट देऊन एक निवेदन देण्यात आले. निवेदनचा विषय मान्य ठाणेदार साहेब यांच्या मार्फत जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांना एक निवेदन देण्यात आले. निवेदनचे निवेदनचा विषय आहे की नांदुरा शहरात दिनांक एकोणावीस दोन दोन हजार पंचवीस व मार्च महिन्यात शिवजयंती निमित्त निघणाऱ्या मिरवणुकीत कायदा व्यवस्था अबाधित रा, रा, राहण्यासाठी आवश्यक पोलीस बंदोबस्त व प्रतिबंधक उपाययोजना करण्याची विनंती आज <clears throat> विनंती अर्जद्वारे करण्यात आलेली आहे. कारण की छत्रपती दरवर्षीप्रमाणे या यंदाही छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहेत. नांदुरा शहरात सर्व धार्मिक समाज एकोप्याने व शांततेने वास्तव्यात असला तरी मागील काही वर्षापूर्वी मिरवणूक दरम्यान काही अनुचित प्रकार घडून सामाजिक वातावरणाला गालबोट लागलेले आहेत. भविष्यात कोणी अनुचित अथवा अनुचित घटना घडू नये तसे हिंदू मुस्लिम सामाजिक ऐक्य, शांतता, कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी या उद्देशाने आम्ही नांदुरा शहराचे प्रतिष्ठित नागरिक व समाजवादी पार्टीच्या वतीने आज खालील प्रमाणे निवेदन मान्य ठाणेदार साहेब यांच्या मार्फत पोलीस जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांना दिलेलं आहे. आमच्या खा खालील ठाम मागण्या आहे की शिवजयंती मिरवणुकीत मोठ्या प्रमाणात संवेदनशील ठिकाणी पुरेसा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात यावा. संपूर्ण मिरवणूक मार्गावर ड्रोन कॅमेरे सतत देखरेख ठेवण्यात यावी. शासन नियमानुसार परवानगी प्राप्त मर्यादेपर्यंत साऊंड सिस्टीम वापरण्याच्या सक्त सूचना देण्यात याव्या. वादग्रस्त, भडकाऊ, धार्मिक भावना दुखावणारी अथवा सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्या गाणी वाजवण्यात कडक प्रतिबंध करण्यात यावा. मिरवणुकीदरम्यान वादग्रस्त मंजूर घोषणा, वक्तव्य तसेच आक्षेपार्ह बॅनर, पोस्टर यावर पूर्ण बंदी घालण्यात यावी.
बाहेर गावून येणाऱ्या तसेच दारूच्या नशेत मिरवणुकीत सहभागी होणाऱ्या व्यक्तीवर विशेष लक्ष ठेवून तत्काळ प्रतिबंधक कारवाई करण्यात यावी व हिंदू मुस्लिम सामाजिक एका बाधा आणू शकणाऱ्या समाजकंटक घटावर गुप्त पाळा ठेवून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. मिरवणूक ज्या मार्गाने जाणार आहे त्या संपूर्ण मार्गावर सर्व जाती, धार्मिक स्थळे, मस्जिद, मंदिर, दर्गा या प्रार्थना स्थळावर कडक व विशेष पोलीस बंदोबस्त ठेवण्यात यावा, जेणेकरून कोणतीही अनुचित प्रकार घडू नये. महोदय, शांतता व कायदा व्यवस्था तसेच परस्पर बंधुभाव खास कायम राखणे ही सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. कोणत्याही प्रकारचा तणाव निर्माण, अनुचित घटना घडू नये यासाठी ड्रोन कॅमेरे, पुरेसा पोलीस बंदोबस्त, प्रतिबंधक उपाययोजना प्रभावीपणे राबवण्यात यावी ही नम्र विनंती, असं आज निवेदन देण्यात आलं आहे. कारण की शिवाजी महाराज हे महाराष्ट्र आराध्य दैवत आहे. हे कुणी एका जातीचे नसून हे सर्व हिंदू, मुस्लिम, बौद्ध, दलित, भारत भारतातील प्रत्येक नागरिकाचे आराध्य दैवत आहे, यात कोणी शंका नाही. मात्र काही समाजकंटक व सत्ताधारी पक्ष हे महापुरुषाच्या नावावर घाणेरडे अपक्ष करून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचे वारंवार प्रयत्न करत आहे. कारण की शिवाजी महाराज यांनी जेव्हा अफजल खान यांचे वध केले व त्यांचे वध केल्यानंतर त्यांनी त्यांचे माते मा जिजाऊ यांना विचारले की माते, याचा आता काय करायचा? त्यावेळी मा जिजाऊ यांना स्पष्टपणे शिवाजी महाराज यांना आदेश दिले होते की जोपर्यंत माणूस जिवंत असतो तोपर्यंत आपला तो शत्रू असते, माणूस मेला त्याच्यासोबत शत्रुता खत्म होते. म्हणून अफजल खान यांना सन्मानपूर्वक मुस्लिम रीतिरिवाज प्रमाणे त्याची दफनविधी करण्यात यावी. म्हणून आता हा प्रश्न पडत आहे की भारतीय जनता पार्टी व काही असामाजिक तत्व वारंवार जे महापुरुष या जगातून गेलेले आहे ते कोणतेही समाजाचे असो त्यांच्या विरोधात बोलून एका प्रकारे मा जिजाऊ यांच्या वक्तव्याचा व यांच्या आदेशाचा पालन करत नाही हे स्पष्ट दिसत आहे. म्हणून सत्ताधारी पक्ष व असामाजिक तत्व यांच्या कोणत्याही व्यक्तीकडे नागरिकांनी लक्ष देऊ नये व शांततापूर्वक आपल्या महाराष्ट्रात मान आपले आराध्य दैवत महाराष्ट्राचे शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे शांततेपणे पार पडावी ही नम्र विनंती.